Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, इकडं मी चालले इकडं डीमार्टला. किराणाचा सामान संपला होता आणि गेल्या महिन्यात मी सामान भरलं नव्हतं, त्यामुळं म्हटलं थोडंफार आता आणूया आणि नंतर मग पुढच्या महिन्यात मग नंतर परत मी सामान भरणारच आहे. कारण गेल्या महिन्यामध्ये कसं मिस्टर गावाला होते, त्यामुळं मग मी सामान भरलं नव्हतं. आता म्हटलं थोडंसं ह्याने म्हटलं पंधरा दिवसासाठी सामान भरूया. म्हटलं ठीक आहे, थोडं थोडं आम्ही घेणार होतो सामान, त्यामुळं आम्ही बास्केट घेतलं सामान खरेदी करण्यासाठी. आणि जास्त काय सामान घ्यायचं नव्हतं ना, त्यामुळं मी मी ते टॉली मोठी नाही घेतले, त्या बास्केटमध्येच घेतलं. पण थोडं थोडं म्हटलं तरी पण खूप सामान झालं. ते डीमार्टच तसंच आहे. ते डीमार्टमध्ये गेले की कसं एक सा एक एक वस्तू बघितलं ना दुसरी वस्तू घ्यावीशीच वाटते तिथं. तिथं साधं किराणा दुकानात कसं समोर आपण मागेल तेवढंच देतात, त्यामुळं मोजकीच खरेदी होते. आणि मग डीमार्टला वगैरे कसं होतं माहिती आहे का, आपण सगळ्याकडे फिरून बघतो ना, सगळंच घ्यावंशी वाटतं थोडं थोडं थोडं. जी घरात नसेल ते सगळं आठवले सगळंच घ्यावंशी वाटतं. आणि हे बघा, अथर्वनेसुद्धा गेम्स घेतला, तो लुडो गेम असतो, त्याला ते आवडलं ते घेतलं. आणि डीमार्टमध्ये कसं प्रत्येकांच्या आवडीनुसार ते बघत असतात. त्याला अथर्वला ते आवडलं म्हणून ते घेतलं. परत माझ्या आवडीचं मी सगळं घेत होती. आणि बिस्किट घेताना पण बघा इकडं प्रत्येकांच्या आवडीनेच बिस्किट घ्यावं लागतं आम आमचं. हे बघा इकडं अथर्वला विटामरी आवडतात, त्यामुळं आम्ही विटामरी बिस्किट घेतले. आणि हे बघा, ऐश्वर्याला पण बुकं घ्यायचे होते. तिथं डीमार्टमध्ये प्रत्येकांच्या आवडीनुसार घेत असतात, कारण सगळ्याकडे फिरायला भेटतं ना, त्यामुळं सगळ्यांच्या आवडीनुसारच घेतात. आणि बघा, आम्ही गुड डे बिस्किट घेतली, विटामरी बिस्किटे घेतले आणि पार्लेजी बिस्किटे पण घेतलं. आणि आम्हाला खरं तर खरेदी करायचं होतं हजार दीड हजारपर्यंत, पण खरेदी झाली दोन अडीच हजारपर्यंत खरे खरेदी झाली. आणि खरं तर मी किराणा सामानसोबत ते अथर्वचं गेम्स वगैरे परत खर्च वाढत गेला त्याच्यामध्ये, त्यामुळं अडीच हजारपर्यंत आम्ही खरेदी केली छोटंसं. म्हटलं राहू दे, म्हटलं त्याचा कॅरम पहिला त्याचा गेम्स होता कॅरम खेळायचा, तो खराब झाला त्याचा. म्हटलं घरी बसले की मग त्याला पण म्हटलं काहीच नव्हतं असं खेळायला, त्यामुळं म्हटलं हे पण घेतलं आम्ही. हे बघा, घरी आल्या आल्या पेट तो लगेच खोलून बघायला चालू केलं बघा इकडं. आणि मला पण आवडला, म्हटलं घेऊ दे, त्या दोघांना पण आवडला होता गेम्स हा. खरं खूप छान आहे. आम्ही आमच्या मैत्रिणीच्या मग त्यांनी पण आणलेले माझ्या मैत्रिणीने, त्यामुळं मग ह्याला मग तो खूप दिवस झाले बोलत होता मला हे घ्यायचंच आहे, म्हणून आम्ही हे दिलं त्या दिवशी.
आणि डी मार्ट ना आम्ही राहतो तिथून काय लांब नव्हतं, फक्त दहा मिनटाचंच अंतर होता, तरी पण आम्ही बाईकवरनं गेलो, कारण त्या दिवशी मला बाहेर पण जायचं होतं. मग आम्ही किराणा सामान भरल्यानंतर मग लगेचच मग मी तिकडच्या तिकडं बाहेर गेली. माझ्या मिस्टरने पोरं घरी आले. घरी आल्या आल्या पट बघा गेम्स उघडून पण बघा. खरं तर ना डीमार्टमध्ये गेल्यात ना कमी करतात आम्ही खर्च करू म्हटलं तर होतच नाही, कारण कसं होतं ना, मी खरं तर चार पाचच सामान आणायसाठी गेलेले तिथं. मोजकीच मला डाळी घ्यायच्या होत्या आणि डाळीबद्दल बघा डाळी थोडी घेतली, कारण बाकीचे सामानच माझं जास्त झालं. असंच होतं डीमार्टमध्ये नेहमी कधी पण गेलं तर आपण जा आणायला जातो एक आणि दुसरंच घेऊन येतो आणि दुसऱ्याच वस्तूवर जास्त खर्च करतो. आणि नेहमीच माझं तसं होतं, तू घ्यायचं नाही म्हटलं तरी पण तिथं गेले की घ्यायलाच लागतं. आणि मुलं सोबत असले की त्यांना ही वस्तू द्यायचं नाही म्हटलं तरी पण तिथं खूप हट्ट करतात, त्यामुळे त्यांना द्यायलाच लागतं. मग कधी कधी असं वाटतं ना, ते साधे किराणा दुकानमधनं आणलेलं पर खरंच बरं वाटतं, कारण ते कमी खर्चामध्ये खूप आपण साहित्यसुद्धा घेऊ शकतो तिथनं किराणा सामान. आणि डीमार्टमध्ये गेले की आपल्याला वाटतं कमी याच्यामध्ये भेटतं डीमार्टमध्ये, असं असं काही नाही. तिथं काही ऑफर वगैरे काही नसतं, त्याच्यापेक्षा पण ऑफर जरी असली ना दुसऱ्या वस्तूवर जास्त किंमत असतो, त्याच्यामुळं तिथं खूप महाग असतात तिथे. आणि नेहमी माझे मिस्टर ते डीमार्टमध्ये जाऊनच किराणा साहित्य वगैरे भरत असतात, त्यामुळं मग मी जात नाही किराणा कधी भरायला. फक्त मी त्यांना काय पाहिजे ते लिहून देते, मग ते घेऊन येतात त्यामुळं. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल माझा Daily routine. चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.